संगमनेर तालुक्यातील पठार भागातील मुळा नदी पात्राच्या काठावर जांबूत बुद्रुक आणि खैरदरा या ठिकाणी अवैधरित्या साठवून केलेल्या वाळू साठ्यांवरती छापा टाकून 225 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी प्रियंका आंबेकर यांनी ही कारवाई केली. या कारवाईनं वाळू साठा करणाऱ्या तस्करांचं चांगलेच धाबे दणाणले आहेत.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील मुळा नदीच्या पात्राच्या काठावर जांबूत बुद्रुक व खैरदरा या ठिकाणी अवैधरित्या साठवून ठेवलेल्या वाळू साठ्यांवर छापा टाकून 225 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. प्रशिक्षणार्थी उपजिल्हाधिकारी प्रियंका आंबेकर यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईने वाळू साठा करणाऱ्या तस्करांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. संगमनेर तालुक्यातील मुळा नदी पात्रालगत जांबूत बुद्रुक व खैरदरा या शिवारात अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वाळूचा साठा करण्यात आला असल्याची माहिती आंबेकर यांना समजली होती. त्यानुसार त्यांनी मंडलाधिकारी गुलाबराव कडलक, कामगार तलाठी रामदास मुळे व बाळकृष्ण सावळे यांच्यासह महसूल पथकानं वाळू साठ्यांवर छापा टाकला. या छाप्यात राजू डोंगरे 27 ब्रास, सुभाष डोंगरे 120 ब्रास, पोपट केदार 23 ब्रास, सुरेश मोरे 21 ब्रास व निनावी 39 ब्रास अशी अवैधरित्या साठविलेली तब्बल 225 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. मुळा नदीला पाणी असल्यामुळे नदीपात्रातून वाळू उपसा करून अवैधरित्या हा साठा करण्यात आला होता. या वाळू साठ्यांचा पंचनामा करण्यात आला असून यातील काही वाळू साठा शासकीय कामासाठी करण्यात आला होता का याची खातरजमा केली जात आहे. 225 ब्रास वाळू साठा जप्त करण्याच्या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. संगमनेर तालुक्यातील मुळा नदीकाठील कवठे बुद्रुक, तांगडी, बोरबन, घारगाव, शेकेवाडी, अकलापूर, येठेवाडी, जांबूत, साकूर, मांडवे भागांसह अन्य ठिकाणी असलेले वाळूसाठे आता महसूल विभागाच्या रडारवर आहेत.
काल महसूलच्या पथकाने मुळा नदी पात्रालगत जी कारवाई केली, विशेष म्हणजे एका प्रशिक्षणार्थी महिला अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली, ती निश्चितपणे अभिनंदनीय आहे. परंतु त्या पथकामध्ये जे महसूलचे कर्मचारी सहभागी होते त्यांच्यावर हप्तेखोरी संदर्भात यापूर्वी दोन महिन्यापूर्वी विभागीय आयुक्तांकडे लेखी स्वरूपात तक्रार केलेली आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी मोठे साठे होते त्या ठिकाणी संबंधित कर्मचाऱ्यांनी आंबेकर मॅडमना पोचूच दिलं नाही, त्यामुळे ते साठे तसेच राहिले. आजही मुळा नदी पात्रालगत हजारो ब्रास वाळू साठे निश्चित शिल्लक आहेत आणि त्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या तलाट्यांच्या हद्दीमध्ये हे साठे सापडले त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
पावसाळ्यात मुळा नदीला पाणी असते, त्यामुळे पावसाळ्यापूर्वीच वाळू साठे करून ठेवतात. नद्यांना पाणी आल्यावर हीच वाळू अत्यंत महागड्या दरानं विक्री केली जाते.
या कारवाईचे सगळीकडे कौतुक केलं जात आहे. मात्र ही कारवाई म्हणजे हिमनगाचं टोक आहे. अद्यापही मुळा नदीच्या पात्रालगत हजारो ब्रास वाळू साठे शिल्लक आहेत. मात्र ही वाळू तस्करी स्थानिक तलाठ्यांच्या हप्तेखोरीतून चालू असल्याचा आरोप स्थानिक सामाजिक कार्यकर्ते गणेश धात्रक वारंवार करत आहेत. त्यांनी या संदर्भात 15/6/2017 रोजी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे तलाठ्यांच्या नावासह तक्रार केली आहे. मात्र त्यातील तलाठ्यांना या कारवाईमध्ये सहभागी केल्यामुळे इतर साठ्यांवर कारवाई होऊ शकली नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. प्रतिनिधी नितीन शेळके, jeevan news, महानगराची लाईफलाईन, संगमनेर.